जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरव. नमस्कार मित्रांनो, एक प्रश्न वारंवार विचारला जातोय की वारं मोकळं कसं करावं, खंडोबाचं वारं मोकळं कसं करावं, भैरवनाथाचं वारं मोकळं कसं करावं, काळूबाईचं वारं मोकळं कसं करावं, तुळजापूरचं वारं मोकळं कसं करावं. अरे देव असो, देवी असो, कुठलंही असो, सिस्टीम एकच असते मित्रांनो. ते सिस्टीम काय ते समजून घ्या. जी देवता आहे तुमच्या शरीरामध्ये किंवा तुम्हाला जाणवते बाबा ही देवता येते, तर सर्वप्रथम तुम्ही त्या देवतेचे उपवास धरायला चालू करा. देवी असेल तर मंगळवारचे व्रत चालू करा तिचे, देव असेल तर रविवारचं व्रत चालू करा. हे झालं पॉईंट नंबर 1. आता पॉईंट नंबर 2, तुम्ही खाण्यापिण्याचं पावित्र्य पाळा. कळलं? घरात शिवता शिवत वगैरे जे काय गोष्टी आहेत त्या पाळा. खाणं पवित्र ठिकाणी खा प्या. हे झालं पॉईंट नंबर 2. पॉईंट नंबर 3, तुम्ही त्या देवतेचं ठाण तुमच्या घराच्या आसपास असेल, गावात असेल, कुठं असेल तर तुम्ही जाऊन यथाशक्ती त्या देवाची सेवा चालू करा, देवीची सेवा चालू करा. सेवा करा माझी काय करा, त्या देवाला जाऊन पाणी घाला, उदबत्ती लावा, त्याला गंध लावा, गुलाल लावा, हळदी कुंकू काय असेल ते त्याला लेणं ते लावा, त्याला कापूर जाळा, नारळ फोडा, नैवेद्य दाखवा खडीसाखरेचा किंवा तुम्ही दही भाताचा, जे काय तुम्हाला यथाशक्ती जमेल ते त्याची तुम्ही सेवा चालू करा. हे झालं. आणि पॉईंट नंबर 4, तुम्ही काय करा, त्या देवतेच्या खेट्या चालू करा. खेट्या, खंडोबा असेल तर रविवार, भैरवनाथ असेल तर रविवारच्या खेट्या का चालू करा, देवी असेल तर मंगळवारच्या करा, किंवा लईच तुम्ही लांब राहत असताल तर अमावस्येच्या किंवा पौर्णिमेच्या खेट्या घाला, त्या देवीच्या वाऱ्या करा थोडक्यात. आणि पौर्णिमेच्या दिवशी देवी असेल तर पौर्णिमेच्या दिवशी किंवा मंगळवारी, आणि देव असेल तर रविवारी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही काय करा, स्वतःची बी पाकाळणी करा. म्हणजे दही, दूध, गोमूत्र, लिंबू, लिंबाचा पाला पाण्यामध्ये टाकून तुम्ही त्याने आंघोळ करा. आणि तुमच्या देव्हाऱ्यावरती जे देवतेचे जे टाक आहेत त्या टाकांचे सुद्धा पंचामृत, गोमूत्र, लिंबू वगैरे ही करून त्यांचंसुद्धा पवित्रीकरण करा, त्यांनासुद्धा पाखाळणी करा त्यांची. आणि आरत्या घरात घ्या 5, जशी खेटी घालताल तशी आरत्यासुद्धा 5 घ्या, 5 आरत्या 5 खेट्या हे तुम्ही करा. आणि केल्यानंतर तुमचं वारं ह्यातनं मोकळं होत असतं. हीच सिस्टीम आहे, ह्यांनीच वारं मोकळं होतं. परंतु जर तुमच्या सिस्टीममध्ये कोणी घोटाळा केला असेल, म्हणजे बंधनं वगैरे टाकली असतील तुमच्यावरती, खोट्या ठोकल्या असतील कुठं, तर तुम्हाला ती बंधनं मोकळी करावं लागतील. आणि त्याचे थोडीशी विधी वेगळे आहेत, ते एक्सपर्ट लोकं करू शकतात, ते तुम्ही स्वतः नाही करू शकत, कारण की त्याचे विधान वेगळे आहेत. आणि नुसते विधान करून पण उपयोग नाही, त्याच्यासाठी लागतं तपोबल, त्याच्यासाठी लागते मंत्रसिद्धी, त्याच्यासाठी करणाऱ्यापाशी पाहिजे जपाची शक्ती. नुसतं ती बघून उपयोगीचं नाही की बाबा ह्यानी बाबा असं असं केलं मी बी करतो, तर ही काय पाकशास्त्र नाही की बाबा त्याने इतक्या प्रमाणात हळद टाकली आपण पण तेवढीच टाकायची, ह्यानी कोथिंबीर टाकली तर आपण पण तेवढीच टाकीन, मग त्याच्यासारखाच आपलं होईल पदार्थ, असं इथं नसतं.
करणारा जो असतो त्याचे जे मंत्र असतात ते वेगळे असतात आणि त्याला अधिकार दिलेला असतो गुरुनी, त्यावेळेला त्या गोष्टी होतात. असं बरं जाऊ द्या ते विषय. मी पाठीमागंसुद्धा ह्या विषयी बोललो व्हिडिओमध्ये एका, तर विषय तो नाही. तर विषय हा आहे की तुमचं भक्तिमार्गातनं असेल तर ह्यातनं मोकळं होईल, पाकाळणी करून खेट्या घालून आरत्या घेऊन. आणि जर कुणी खुटी ठोकली असेल, कुणी काय मार्ग केला असेल बंधनाचा, बंधनं खुल्ले करावं लागतात. तिसरा पर्याय नाही तो उपलब्ध. एकतर तुम्ही स्वतः <clears throat> साधना करा, नाहीतर दुसऱ्या एखाद्या एक्सपर्टला बोलून त्याच्याकडून करून घेऊ शकता तुम्ही. अजून तुम्हाला काय सखोल विचारायचं असेल मला चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर लिहून ठेवला आहे. जर तुम्हाला वाटलं विचारावं एखादी गोष्ट तर मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, मी तुम्हाला सांगू शकतो की बाबा काय केलं पाहिजे ती. मित्रांनो धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.